शब्द आपल्या समोर मांडले. सरांसाठी परत एकदा जोरदार टाळ्या.
नतमस्तक होऊन मी क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना मानाचा मुजरा करतो. जगाला शांतीचा संदेश देणार तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांनी महाराष्ट्राला महाराष्ट्र असं नाव दिलं, अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. अंगात रक्त सळसळायला लागतं, ज्यांनी गुरुभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, त्या छत्रपती संभाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले, असे विद्येचे महत्व सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले, ज्यांनी ज्ञानाची गंगा घरादारापर्यंत आणली, निरक्षरांना साक्षर केलं, या भारताच्या पहिल्या महिला मुख्याध्यापिका, या भारताच्या पहिल्या महिला कवयित्री, या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. युवकांना झेप द्या, दिशा तुम्हाला शरण येईल असे सांगणारे स्वामी विवेकानंद, ज्या महिलेनं खांद्यावरती घोंगडे घेऊन, घोड्यावरती बसून, हातात तलवार घेऊन एकोणतीस वर्ष राज्याचा राज्यकारभार सांभाळला, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी या भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपलं रक्त सांडले, त्या भगतसिंग, सुखदेव, राजगुरू.